जैन कॉन्फरन्सच्या आत्मध्यान योजनेचे राष्ट्रीय मंत्री अशोक बलदोटा यांचा शपथविधी. नगरश्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स अंतर्गत राष्ट्रीय आत्मध्यान योजनेच्या राष्ट्रीय मंत्रीपदी नगरच्या अशोक बलदोटा यांची निवड झाली आहे. श्रमण संघी आचार्य भगवंत पूज्य डॉक्टर शिवमुनीजी मसा, युवाचार्य पूज्य महेंद्र ऋषीजी मसा यांच्या उपस्थितीत सुरत येथे हा कार्यक्रम झाला. राष्ट्रीय अध्यक्ष शशिकुमारजी पिंटूभाऊ कर्णावट यांच्या नेतृत्वाखाली बलदोटा यांची निवड झाली. त्यांचा शपथविधी समारंभ आचार्य पूज्य डॉक्टर शिवमुनीजी मसा व साधू संत तसेच जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य सौ रत्नप्रभा अशोक बलदोटा यांच्यासह हजारो भाविकांच्या उपस्थित पार पडला. नवीन कार्यकारिणीचे दर्शना लुनावत, चंद्रकांत चोरडिया, पारसमुथा घोडनदी, छत्रपती संभाजीनगर येथील 10 ते 15 जैन कॉन्फरन्सचे कार्यकर्ते निखिल संचेती, सिद्धार्थ शेटिया, संदेश कर्नावट, रंगेश बाफना, नयन ओस्तवाल, तेजस संचेती तसेच तेजस संजय कोठारी जामखेड, राष्ट्रीय मंत्री वसंत लोढा अहिल्यानगर येथील जैन कॉन्फरन्सचे कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य संजय कोठारी यांनी दिली. यावेळी बोलताना अशोक बलदोटा म्हणाले, जैन कॉन्फरन्स ही समाजाची शिखर संस्था आहे. आता माझ्यावर खूप मोठी जबाबदारी पडली आहे. आता मी जोमाने काम करून संस्था वाढवण्याचे काम करेल. अहिल्यानगर येथील जैन कॉन्फरन्सचे संघटन मंत्री पोपट लोढा यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.